नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. Gibberellic Acid म्हणजे GA3. हे नाव कदाचित ऐकलं असेल अनेकांनी. तर हे GA3 नक्की काय आहे आणि शेतीमध्ये याचं इतकं महत्त्व का आहे, हे जरा नीट समजून घेऊया. आपल्याकडे यावरची माहिती आहेच.
हो, नक्कीच. GA3 म्हणजे Gibberellic Acid. हे गमतीशीर आहे कारण हे बाहेरून आणलेलं काहीतरी नाही हा. हे नैसर्गिकरित्या वनस्पतींमध्येच तयार होणारे एक हॉर्मोन आहे. म्हणजे वनस्पती स्वतःच हे बनवतात. याचं मुख्य काम आहे झाडाच्या वेगवेगळ्या क्रिया, म्हणजे जसं बियाणं रुजणं, खोडाची, पानांची वाढ, फुलं येणं, फळं धरणं, या सगळ्यांना मदत करणं.
अच्छा, म्हणजे हे वनस्पतींमध्येच असतं. मग शेतकरी वेगळं का वापरतात?
बरोबर. ते स्वतः तयार करतात, पण कधीकधी ते कमी पडतं किंवा आपल्याला पिकाकडून काही विशिष्ट प्रतिसाद हवा असतो, जसं की जास्त फुलं किंवा मोठी फळं. तेव्हा मग शेतकरी बाहेरून हे हॉर्मोन देतात. म्हणजे पिकाला एक प्रकारचा बूस्ट मिळतो. उत्पादन वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो.
ओके. म्हणजे एक प्रकारे नैसर्गिक ग्रोथ सिग्नल आपण बाहेरून देतोय. याचे नेमके फायदे काय काय दिसतात मग शेतात?
फायदे तर खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे बियाणं. बऱ्याच बिया लगेच उगवत नाहीत, त्यांची एक सुप्तावस्था असते.
हो, बरोबर.
तर ही सुप्तावस्था मोडायला GA3 मदत करतं. त्यामुळे उगवण लवकर होते, जास्त जोमदार होते. काही बिया तर याशिवाय पटकन उगवतच नाहीत.
अच्छा, हा एक मोठा फायदा झाला. अजून काय?
अजून म्हणजे पिकांमध्ये फुलं लवकर येतात, जास्त संख्येने येतात आणि नुसती फुलं येऊन उपयोग नाही, त्याचं फळात रूपांतर व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर ते रूपांतर होण्याचं प्रमाण पण वाढतं. मग झाडांची उंची वाढते, पानांचा आकार वाढतो. या सगळ्याचा परिणाम काय, तर उत्पादन वाढतं. फळं, भाज्या, धान्य सगळ्यांचंच.
आणि फळांच्या क्वालिटीवर पण काही परिणाम होतो का? म्हणजे आकार, चव वगैरे?
हो, नक्कीच. काही पिकांमध्ये तर विशेष परिणाम दिसतो. उदाहरणार्थ द्राक्ष घ्या. द्राक्षांमध्ये फळाचा म्हणजे मण्याचा आकार वाढवण्यासाठी आणि घडातल्या मण्यांमध्ये थोडं अंतर वाढवण्यासाठी याचा खूप उपयोग करतात.
अच्छा, द्राक्षात?
हो, तसंच टोमॅटो, मिरची यात फुलधारणा वाढते. संत्रीमध्ये फळांचा दर्जा म्हणजे गोडी रंग हे सुधारायला मदत होते असं दिसून आलंय.
अरे वा, हे फायदे तर खूपच प्रभावी वाटतायत. पण मग हे वापरायचं कसं? म्हणजे याचं काही प्रमाण वगैरे ठरलेलं असतं का? कारण तुम्ही म्हणालात हार्मोन आहे, म्हणजे जरा जपून वापरावं लागणार.
अगदी बरोबर. हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. वापरायची पद्धत आणि प्रमाण हे पिकावर आणि ते पीक कोणत्या अवस्थेत आहे यावर अवलंबून असतं. सरसकट एकच पद्धत नाहीये. मुख्य तीन पद्धती आहेत. एक म्हणजे बियाण्यांवर प्रक्रिया करणं. साधारणपणे 10 ते 25 ppm. PPM म्हणजे पार्ट्स पर मिलियन, म्हणजे 10 लाख भागांमध्ये किती भाग हे रसायन आहे.
म्हणजे खूपच कमी प्रमाण झालं हे.
हो, अगदी कमी. तर एवढ्या कमी तीव्रतेच्या द्रावणात बियाणं काही तास भिजवून मग पेरतात. भेंडी, टोमॅटोसाठी हे चांगलं आहे. दुसरी पद्धत म्हणजे फवारणी. ही साधारण 20 ते 50 ppm तीव्रतेची असते. म्हणजे समजा 1 ग्राम GA3 powder असेल तर ती साधारण 10 लिटर पाण्यात मिसळून फवारायची.
ही फवारणी शक्यतो फुलं यायच्या आधी किंवा फुलं यायला लागल्यावर करतात. द्राक्ष, संत्री, टोमॅटो, केळी यासाठी ही पद्धत वापरतात.
आणि तिसरी पद्धत?
तिसरी म्हणजे डुबवणं. उसाचे बेणे असतात किंवा बटाट्याचे तुकडे, कंद, ते लावायच्या आधी या GA3च्या द्रावणात बुडवून मग लावतात. याने उगवण चांगली होते.
ठीक आहे, म्हणजे पीक आणि वेळ बघून पद्धत निवडायची. पण यात काळजी काय घ्यायला पाहिजे? म्हणजे प्रमाण चुकलं किंवा वेळ चुकली तर काय होऊ शकतं? काही तोटे आहेत का याचे?
हो, काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रमाण. जे शिफारस केलेलं प्रमाण आहे तेवढंच वापरायचं. जर जास्त झालं तर फायदा होण्याऐवजी उलट नुकसान होऊ शकतं, म्हणजे फुलं किंवा आलेली फळं गळून जाऊ शकतात.
अय्या, म्हणजे उलटा परिणाम.
हो, किंवा कधीकधी झाडाची नुसती शाखीय वाढ होते, म्हणजे उंची खूप वाढेल, पानं वाढतील, पण फळं किंवा फुलं कमी लागतील. त्यामुळे प्रमाण सांभाळणं महत्त्वाचं. दुसरी गोष्ट म्हणजे फवारणीची वेळ. शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर करावी, कारण दुपारी उन्हात फवारलं तर पाणी लगेच उडून जातं आणि ते पानांवाटे नीट शोषलं जात नाही.
आणि इतर खतं किंवा औषधांसोबत मिसळताना?
तो पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही दुसऱ्या रसायनासोबत, म्हणजे खत असो वा कीटकनाशक, यासोबत GA3 मिसळण्याआधी ते एकत्र चालतं की नाही, म्हणजे सुसंगत आहे की नाही हे तपासून घ्यावं, कारण चुकीच्या मिश्रणाने सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो.
बरोबर. आता हे बाजारात मिळतं कसं? म्हणजे आपण PPM वगैरे म्हणतोय, तर ते तयार द्रावण मिळतं की आपल्याला बनवावं लागतं?
1% L म्हणजे लिक्विड किंवा मग पावडर फॉर्ममध्ये मिळतं, जसं 40% WP. WP म्हणजे वेटेबल पावडर, जी पाण्यात सहज विरघळते. आणि जास्त कॉन्सन्ट्रेशनची टेक्निकल ग्रेड पावडर पण मिळते, म्हणजे 90% वगैरे. ती मग आपल्याला मोजून घेऊन योग्य प्रमाणात द्रावण बनवावं लागतं. हॉर्मोगीब, बायोगीब अशा काही व्यापारी नावांनी पण हे उपलब्ध आहे.
म्हणजे पर्याय उपलब्ध आहेत. तर या सगळ्या चर्चेवरून असं दिसतंय की Gibberellic Acid हे खरंच एक प्रभावी साधन आहे शेतकऱ्यांसाठी. पण त्याचा वापर विचारपूर्वक, योग्य माहिती घेऊन आणि पिकाची गरज ओळखूनच करायला हवा.
अगदी बरोबर. हे एक शक्तिशाली साधन आहे, पण त्याचा वापर जबाबदारीने व्हायला हवा. योग्य वापर केला तर उत्पादन वाढीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतं, पण चुकीचा किंवा अतिवापर पिकाला नुकसान पोहोचवू शकतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण उत्पादन वाढवण्यासाठी अशा नैसर्गिक वाढ नियंत्रकांचा वापर वाढवतो आहोत, पण जरी हे नैसर्गिक असलं तरी अशा रसायनांच्या वापरामुळे शेतीतली माती, पाणी आणि एकूणच तिथली जी परिसंस्था आहे, म्हणजे सूक्ष्मजीव, कीटक यांच्या नैसर्गिक जीवनचक्रावर दीर्घकाळात नेमका काय परिणाम होत असेल, याबद्दल अधिक सखोल विचार आणि अभ्यास व्हायला हवा, नाही का?